सतीश हा आई-वडिलांचा एकुलता एक मुलगा. त्याचे आई-वडील शरद आणि लता अतिशय प्रेमाने त्याला वाढवत होते. सतीशला शिक्षणात पुढे न्यायचे, त्याला मोठं करायचं यासाठी ते दोघेही रात्रंदिवस कष्ट करत होते. लताबाई रोज चूल आणि मूल सांभाळून संसाराला हातभार लावत, तर शरद भाऊ नोकरीसोबत छोटासा धंदाही करत होते. सतीशने मेहनतीने शिक्षण घेतलं आणि त्याला एका नामांकित कंपनीत चांगल्या पगाराची नोकरी मिळाली. सतीशची ही कामगिरी पाहून शरद आणि लता दोघांचे कष्ट फेडल्यासारखे वाटले. सतीश काही काळ चांगलं वागत होता, परंतु कंपनीतील प्रिया नावाच्या मुलीशी त्याचे सूत जुळले. त्यांनी आपल्या घरच्यांना सांगून तिच्याशी लग्न केले. सुरुवातीला सगळं छान सुरू होतं, पण हळूहळू सतीश आणि प्रियाचा स्वभाव बदलायला लागला. प्रिया शरद आणि लताबाईंना आपल्या हक्कांमध्ये अडथळा वाटायला लागली. ती सतीशला त्यांच्या विरोधात बोलायला लागली. सतीशलाही तिचं बोलणं पटायला लागलं आणि त्याने आई वडिलांना किंमत देणे हळूहळू बंद केले. घरातले वातावरण ताणलेले राहू लागले. प्रियाच्या दबावाखाली सतीशने एक दिवस आई वडिलांना वृद्धाश्रमात सोडायचा निर्णय घेतला. शरद आणि लताबाईंना हे ऐकून खूप दुःख झाले, पण त्यांचा मुलगा त्यांच्यापासून दूर होतोय हे पाहून त्यांनी काही विरोध केला नाही. वृद्धाश्रमात शरद आणि लता रडत रडत दिवस काढत होते. इकडे सतीशला नोकरीच्या कामात आणि प्रियाच्या फरमाईशींमध्ये गुंतून आई वडिलांची आठवणही राहत नव्हती. परंतु काही महिन्यानंतर सतीश आजारी पडला. सुरुवातीला प्रियाने थोडं लक्ष दिलं, पण नंतर तिने त्याच्याकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केली. प्रियाच्या वागणुकीने सतीशला आई वडिलांची आठवण झाली. तो एकाकी झाला आणि त्याला जाणवलं की आयुष्यातल्या खऱ्या आधाराचा त्याने अपमान केला आहे. एक दिवस सतीश वृद्धाश्रमात गेला. आई वडिलांना पाहताच तो त्यांच्या पायांवर कोसळला. आई बाबा, मला माफ करा. मी मोठा दोष केला. तुमच्या कष्टांचा अनादर केला. आता मला तुम्हाला पुन्हा घरी घेऊन जायचंय. सतीशच्या डोळ्यातील पश्चाताप पाहून लताबाईंचे डोळे भरून आले, पण त्यांनी त्याला माफही केलं. शरद भाऊ म्हणाले, मुला, परत आलास हीच आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे. सतीशने आई वडिलांना घरी आणलं. प्रियाने याला विरोध केला, पण सतीशने ठामपणे सांगितलं, माझे आई वडील माझ्यासाठी देव आहेत. त्यांच्यासाठी मी सगळं सोडू शकतो, पण त्यांना नाही. त्यानंतर सतीशने प्रिया कशी वागते याकडे दुर्लक्ष करून आई वडिलांची मनोभावे सेवा केली. आता सतीशचं घर पुन्हा आनंदाने भरून गेलं होतं. शरद आणि लता त्यांच्या मुलाच्या कर्तव्यनिष्ठेने सुखावले, तर सतीशला खऱ्या प्रेमाची आणि निस्वार्थ मायेची किंमत कळली होती.
या कथेचे तात्पर्य आहे की आई वडिलांचे ऋण कधीच फेडता येत नाही. त्यांनी दिलेले प्रेम, कष्ट आणि त्याग यांचा सन्मान केला तरच आयुष्य सुफळ होऊ शकते.